नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेल्या शेतकरी आणि पूरग्रस्त कुटुंबासाठी धुळ्यातील इंदुबाई बदाणे प्रतिष्ठाने मुख्यमंत्री सहायता निधीस 5,55,555 रुपयांची मदत केली. प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब रावण बदाणे यांनी राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मदतीचा धनादेश सुपूर्द केला. धुळे तालुक्यात 3.25 कोटींच्या रस्ता सुधारणांतर्गत स्लॅब ड्रेन, पाईप मोरी जलनिस्तारण, अमरधाम बांधणे, स्मशानभूमी दुरुस्ती, गाव अंतर्गत सोयीसुविधा, चौक सुशोभीकरण, काँक्रिटीकरण, सभागृह बांधकाम अशा विविध विकास कामांना शासकीय मंजुरी मिळाली असल्याची माहिती आमदार राम बदाणे यांनी दिली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीत दोन ठिकाणी किंवा त्यापेक्षा जास्त ठिकाणी नाव असलेल्या मतदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा निजामपूर ग्रामपालिकेचे सदस्य ताहिरबेग मिर्झा प्रशासनाकडे केली आहे. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 1 जुलै 2025 पर्यंतची मतदार यादी ग्राह्य धरण्यात आली आहे. याचा अर्थ या तारखेपर्यंत ज्यांचे वय 18 वर्षे पूर्ण झाले आहे त्यांना मतदान करता येणार. मात्र ऑक्टोबर 2024 पासून नवीन मतदारांच्या नोंदणीची प्रक्रिया ठप्प असल्याने गेल्या वर्षभरात 18 वर्षाचे झालेल्या लाखो तरुणांना मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावे लागणार आहे. सैनिक कल्याण विभागाच्या अधिपत्याखालील जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील लिपिक टंकलेखक गट क एकूण 72 पदांकरता माजी सैनिक उमेदवारांकडून 5 नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. एक पद हे अपंग संवर्गातून किमान 40% अपंगत्व असलेल्या उमेदवारामधून दिव्यांगत्वाच्या प्रकारांनुसार कर्तव्य आणि जबाबदारीचा विचार करून गुणवत्ता उपलब्धतेनुसार भरण्यात येईल. परीक्षेसाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील. इतर कोणत्याही प्रकारे अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. उद्धव सेनेच्या जिल्हा प्रमुखपदी शानाभाऊ सोनवणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने ही घोषणा करण्यात आली असून शिंदखेडा आणि शिरपूर या दोन तालुक्यांची संघटनात्मक जबाबदारी सोनवणे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. याचबरोबर उपजिल्हा प्रमुखपदी शिंदखेडा येथील साहेबराव उर्फ छोटू पाटील आणि शिरपूर येथील भरत राजपूत यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. धुळे जिल्हा एड्स नियंत्रण कक्ष आणि आधार बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने अंकुर सेवा सेतू प्रकल्पांतर्गत HIVसह जगणाऱ्या अनाथ आणि एकलपालक बालकांसाठी दिवाळीनिमित्त सकस आहार किट, फटाके आणि महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. धुळे जिल्ह्यात खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या सुमारे 3,04,000 शेतकऱ्यांच्या 3,76,000 हेक्टरवरील पिकांच्या झालेल्या मोठ्या नुकसानीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा शिष्टमंडळाने पाठपुरावा केला. याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देण्यात आले.
कापळणे गावात मोकाट आणि भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः हैदोस घातला असून गुरुवारी सकाळी शाळेत जात असलेल्या एका 7 वर्षाच्या मुलीवर भटक्या कुत्र्याने हल्ला करून तिला गंभीर जखमी केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. धुळे जिल्ह्यात वाढत्या रस्ते अपघातांच्या प्रमाणावर नियंत्रण आणण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी दिले आहेत. अपघातांमुळे होणारे मृत्यू आणि मनुष्यहानी रोखण्यासाठी कठोर पावले उचलणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात रस्ते अपघात सुरक्षा समितीची बैठक झाली.
शिंदखेडा तालुक्यातील 32 वर्षीय संगीता मनोज नागरगोजे या महिलेने दिनांक 14 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास राहत्या घरात एकटी असताना गळफास घेतला. उपचारार्थ शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर सैनी यांनी मृत घोषित केले. या प्रकरणी शिंदखेडा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पठाण करीत आहेत. धुळे तालुक्यातील एका गावातून अल्पवयीन मुलीचे अपहरणाची घटना घडली. पीडितेच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 13 रोजी घरातून पीडितेला आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. या प्रकरणी सोनगीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास police head constable Pankaj Chaudhari करीत आहेत. धुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनांचे उद्दिष्ट येत्या डिसेंबरपूर्वी पूर्ण करावे, अशा स्पष्ट सूचना जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी अधिकाऱ्यांच्या समन्वय सभेत दिल्या. अवघ्या एक दिवसावर दिवाळीचा सण आल्याने शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या जुना आग्रा रोडवर गुरुवारी खरेदीसाठी नागरिकांची बाजारपेठेत गर्दी दिसून आली. कर्मचारी वर्गाचे पगार व बोनस मिळाल्याने बाजारपेठेत खरेदीचा उत्साह आहे. शालेय शिक्षणाला नवी दिशा देण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यानुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषदा, नगरपालिका, महापालिका, अनुदानित व खाजगी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये आता माजी विद्यार्थी संघ स्थापन करणे अनिवार्य करण्यात आले आहे. माजी विद्यार्थ्यांचे ज्ञान, अनुभव, कौशल्य आणि सहभाग शाळांच्या सर्वांगीण विकासासाठी वापरणे हा या निर्णयामागील मुख्य उद्देश आहे. जिल्हा शिक्षण विभागाने यासंदर्भात शाळांना सूचनाही दिल्या आहेत.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.